राज्यातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेल्या श्री योगेश्वरी देवल कमिटीच्या ट्रस्टीबाबतचा वाद आणि त्याची चर्चा गेली पंधरा दिवस अंबाजोगाई शहर आणि परिसरात सुरू आहे. न्यायालयाने दिलेला निकाल एक आणि त्याचा लावलेला मतितार्थ एक या पद्धतीनं शह प्रतिशह दिसून आला आहे. न्यायालयाने दिलेला निकालाचा अर्थ प्रत्येकाने आपल्या सोयीनुसार लावला आणि गेली पंधरा दिवस भक्तगणांना संभ्रमात टाकण्यात आलं. या ट्रस्टीमध्ये मोठमोठे विद्वान, ज्येष्ठ वकील आणि अधिकारी असताना सुद्धा या निकालाचा अर्थ स्पष्ट होऊ नये किंवा उमगूच नये याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. शेवटी न्यायालयातील जे न्यायाधीश होते, ज्यांनी हा निकाल दिला, त्यांनाच या निकालाचा अर्थ स्पष्टीकरण करून सांगावा लागला. ही शोकांतिका आहे. प्रत्येकानं आपल्या सोयीनुसार अर्थ घेऊन पांढरा कागद काळा करण्याचा सपाटा लावला. तहसीलदार हे पदसिद्ध अध्यक्ष आणि कार्यकारी दंडाधिकारी आहेत, त्यांनाही या निकालाचा अर्थ उमगूच नये याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एकूणच या सर्व प्रकरणाचा संपूर्ण तपशील आणि घटनाक्रम सांगतायत श्री योगेश्वरी देवल कमिटीचे सचिव प्राध्यापक अशोकराव लोमटे सर. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
श्री योगेश्वरी देवल कमिटीच्या विश्वस्त मंडळाचा जो गेल्या पंधरा दिवसापासून जो एक वेगवेगळी चर्चा माध्यमामध्ये सुरू आहे, तर त्या एकूण चर्चेविषयी आणि एकूण जे जे काही न्यायालयाचे न्यायनिवाडे आलेले आहेत त्या संदर्भात आपण विस्तृत अशी माहिती द्यायची आहे.
संभाजीनगरच्या उच्च न्यायालयाने सहा मे जो ऑर्डर केला त्या ऑर्डरमध्ये पुजारी यांना सोळाची घटना करत असताना त्यांचं मत मांडण्याचा अधिकार दिला नाही हे गृहीत धरून त्यांनी असा आदेश दिला की पुजाऱ्याचे मत जाणून घ्यावे आणि दोन हजार सोळाची आणि दोन हजार एकोणीसची घटना ही रद्द ठरवत आहोत आणि पुढील कारभार हा दोन हजार सोळाच्या घटनेनुसार हे विश्वस्त मंडळ करेल असा आदेश दिल्यानंतर या आदेशाचा गैरअर्थ काढून जुन्या सोळाच्या विश्वस्त मंडळाच्या लोकांनी सोळाच्या विश्वस्त मंडळाला कारभार करण्याचा आदेश दिला आहे असा चुकीचा अर्थ काढला आणि त्या तसा अर्थ काढून चॅरिटी कमिशनर यांना तसा अर्थ आहे हे पटवून दिलं.
आणि चॅरिटी कमिशनरने तशा प्रकारचे आदेश गृहीत धरून त्यांनी विद्यमान तहसीलदार संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष यांना असे आदेशित केले की तुम्ही या विद्यमान विश्वस्तांना दोन हजार सोळाच्या विश्व सचिवांना चार्ज द्यावा असं लेखी पत्र हे मला दिलं. त्या पत्राचा आधार घेऊन मी उच्च न्यायालय औरंगाबादच्या खंडपीठामध्ये याचिका दाखल केली. सुट्टीतील न्यायालय हे आठ दिवसातून एकदा बसतं आणि अत्यावश्यक असलेल्या बाबीमध्ये ते त्यामध्ये हस्तक्षेप करतं. त्यामुळं आम्ही त्यांच्यासमोर ज्यांनी सहा मेचा ऑर्डर केला होता त्याच न्यायाधीशांच्या समोर आम्ही या आपल्या आदेशाचा अर्थ काय असा त्यांना खुलासा विचारला. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझा ऑर्डर जी आहे त्याचा अर्थ सुस्पष्ट आहे की तुम्ही कारभार पाहायचा आहे सोळाच्या घटनेनुसार. त्यामुळे यांनी हा अर्थ चुकीचा काढलेला आहे. कलम पाच जे आहे ऑर्डरमध्ये त्याचा चुकीचा अर्थ घेतलेला आहे, तो तो चुकीचा आहे. त्यामुळे मी आज असे आदेश देतो की सोळाच्या घटनेनुसार विद्यमान विश्वस्त मंडळाने कारभार करावा आणि ज्यांनी चुकीचा अर्थ काढलेला आहे त्यांना चॅरिटी कमिशनर, तहसीलदार आणि भवानराव शिंदे या तिघांना त्याचा खुलासा करा म्हणून तेरा जूनला त्यांनी न्यायालयात पाचारण केलेलं आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची संदिग्धता या आदेशामध्ये, दोन्ही आदेशामध्ये हे राहिलेली नाही आणि सर्वांना समाधानकारक असा खुलासा मिळालेला आहे. त्याचमुळे आज सर्वांना तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ही बाब लक्षात यावी, जनतेपर्यंत पोहोचावी म्हणून आजची पत्रकार परिषद घेतली आणि स आमची बाजू, न्यायालयाची बाजू ही सगळ्या जनतेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो आपण जनतेसमोर मांडावा ही माझी प्रार्थना आहे.
बरं, एकूणच आता ही जी प्रक्रिया झाली निकालाची, सहा मेला जो निकाल आला, सहा मे पासून त्या जवळपास आता एक जून आता उजडलेला आहे.
धन्यवाद.
म्हणजे या जवळपास ती म्हणजे तीन आठवड्याच्या कालावधीमध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडं तो कागद गेला निकालाचा, मग ते वाचणारे तर म्हणजे उच्च विद्याभूष होत होते होते चांगल्या पदावरले माणसं होते, मग त्यांच्या निदर्शनास ही बाब आली नाही का? तहसीलदार होते प्रामुख्याने यामध्ये अध्यक्ष, धर्मादाय आयुक्त होते त्यामध्ये, मग त्यांच्यासुद्धा ही बाब निदर्शनास येऊ नये ही शोकांतिका नाही का वाटत?
तहसीलदार हे प्रशासकीय अधिकारी आहेत. ते म्हणतात की आपल्याला तीन वर्ष राहायचं, या स्थानिकच्या ह्याच्यामध्ये आपण पडायचं नाही. त्यांच्यावरती दबाव आणला आणि अशा प्रकारचा आदेश आहे असं त्यांच्या गळी उतरवलं. त्यामुळं तहसीलदारांनी तशा प्रकारचा अर्थ काढला आणि तशा प्रकारची नोटीस हे विद्यमान सचिव म्हणजे मी स्वतः यांना दिली आणि चार्ज देण्यास सांगितलं. परंतु न्यायालयानं हा आदेश हा चुकीचा त्याचा आदेशाचा अर्थ काढलेला आहे हे स्पष्ट केल्यानंतर हे सर्वांच्याच लक्षात आलं. त्यामुळं कुणीही नंतर आदेश आल्यानंतर कुणीही चार्ज मागायला आलं नाही किंवा कुणी विश्वस्त मंडळाच्या कार्यालयाकडं किंवा आमच्याकडं कुणी फिरकलं सुद्धा नाही.
मग यात राजकारण झालंय?
नाही नाही, ऐका ना, तसं नाही काही म्हणता येणार.
नाही.
आणि आता आम्हाला जो अर्थ अवगत होता तो आम्ही अर्थ काढला. त्याच्याप्रमाणे जसं तहसीलदार साहेबांनी पहिल्या सुरू ऑर्डर झाल्यानंतर लगेच त्यांनी मिटिंग बोलावली. मिटिंग बोलावल्यानंतर समजा आम्ही तर मिटिंगला आला आणि आमचं म्हणणं जे आहे ते तहसीलदार साहेबांपुढे सांगितलं. तर तहसीलदार साहेब म्हणले, तुम्हाला ठीक आहे, माझं ही चुकीची गोष्ट आहे असं वाटत असेल, मी मिटिंग घेणं चुकीचं आहे असं वाटत असेल तर तुम्ही ह्याच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊ शकता. पण कोर्टामध्ये तेवढ्या कारणास्तव आम्ही गेला चॅरिटी कमिशनरला, आम्ही त्यांची जे ऑर्डर बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्ही चॅरिटी कमिशनरला दिल्या. त्याच्यानंतर त्यांनी चॅरिटी कमिशनरकडून माहिती मागवली आणि चॅरिटी कमिशनरनं त्याच्यामध्ये अर्थ त्यांना पाहिजे असा अर्थ त्याचा चॅरिटी कमिशनरनं दिला. आता त्यांनी कसा दिला, काय दिला, ती तहसीलदार साहेबांना कसा काढला काय नाही ते आम्ही नाही सांगू शकत. राजकीय दबावपोटी काढला का कसा काढला काय काय नाही, त्यांच्या बुद्धीला तो पटला त्यांनी काढला, आमच्या बुद्धीला पटला तो आम्ही काढला. शेवटी सगळं संभ्रमित वातावरण असल्यामुळं आम्ही ज्यावेळेस चॅरिटी कमिशनरनं आमच्या विरोधात आदेश दिला आत्ता अठ्ठावीस तारखेला, त्या आदेशाच्या विरोधामध्ये अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेलाच ना अठ्ठावीस तारखेला जो आदेश नाही
तीस तारखेला.
बरोबर, अठ्ठावीस आदेश.
अठ्ठावीसला दिला, तीसला तहसीलदार
अठ्ठा अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला दिल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही हायकोर्टामध्ये गेला त्या ऑर्डर किंवा खरंच ज्यांनी ऑर्डर केलेली आहे ती ऑर्डर योग्य म्हणजे आमच्या बाजूने का त्यांच्या बाजूने, हे सगळं संभ्रमित वातावरण आहे.
हं, हं.
मग त्यांनी त्याचे क्लिअरिफिकेशन दिलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलं की दोन हजार सोळाच्या घटनेप्रमाणे आता जे जे विश्वस्त आहे तेच कामकाज पाहतील. आता ती राजकीय दबावापोटी झालं कसं झालं त्याचं आम्ही खुलासा देऊ शकत नाहीत, कारण का त्यांना काय अडचण होती का त्यांच्या विचारामध्ये त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांनी तसा तसाच अर्थ काढला, तसं तहसीलदारनं काढला, तसा चॅरिटी कमिशनरने काढला, तसं इथल्या काही विधितज्ञांनी काढला. त्यामुळे आम्ही कुणी काय अर्थ लावावा तर ते त्यांचा त्यांचा विषय. पण ज्या हायकोर्टाच्या जज साहेबांनी, जोशी साहेबांनी जी ऑर्डर केली ती त्या जज साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा अर्थ असा नसून असा आहे.
मग न्यायालयामध्ये आता ह्या ज्या गोष्टी येतात, अर्थ लावणे, अर्थ लावण्यावर थोडाच निकाल असतो.
निकाल नाही, त्या त्या ऑर्डरचं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हां, म्हणजे जे काही समजा आता
ऑर्डरचं स्पष्टीकरण.
हं. आता जे आता गेल्या पाच वर्षा म्हणजे गेल्या जे तुमचं कामकाज अकरा महिन्यातलं राहिलेलं आहे, त्या अकरा महिन्यातल्या कामकाजावर एकदा प्रकाश झोडतात.
गेल्या अकरा महिन्यामध्ये नवीन विश्वस्त मंडळ आल्यानंतर सुदैवानं हे सगळं विश्वस्त मंडळ हे तरुण आहे, त्यात सर्वात वयस्कर मीच आहे.
हे सगळं तरुण विश्वस्त मंडळ अतिशय उत्तम प्रकारे मला सहकार्य करतं. मी सुद्धा प्रत्येकावर वेगवेगळ्या का कार्याची जबाबदारी सोपवतो आणि ती जबाबदारी ते उत्तमरित्या पार पाडत आहे. जेणेकरून आमच्या नवीन विश्वस्त मंडळाची रचना झाल्यानंतर लगेच पहिल्याच बैठकीमध्ये अन्नछत्र उघडण्याचा कार्यक्रम घेण्याचा ठराव झाला आणि तो आम्ही यशस्वीरित्या राबवत आहोत. समाजामधून आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हे मिळत आहे. आमची वाहवा करत आहे, आमचे पाठीवरती थाप देत आहेत, असा अनुभव आम्हाला आलेला आहे. त्यानंतर देवीचं उत्पन्न वाढावं याच्यासाठी प्रथम पूजा जी असते सकाळी पाच वाजता, ती प्रथम पूजा ही विश्वस्त मंडळाकडे आम्ही घेतली. यापूर्वी पुजारी ते करत होते, त्याला पैठणी असावी कमीत कमी तीन हजार रुपयाची आणि एक हजाराची पावती. प्रत्यक्ष त्या व्यक्तीला जोडीला त्या गाभाऱ्यात जाऊन त्याचा अभिषेक करता येतो, त्याचं पराकोटीचं त्यांना समाधान मिळतं. त्यामुळे त्याला अतिशय उत्तम प्रकारचा प्रतिसाद आहे. त्यामुळं देवीचंसुद्धा सात ते आठ लाख रुपयाचं वर्षाचं उत्पन्न वाढलं आणि तीच पैठणी आम्ही भक्तांना अर्ध्या किमतीमध्ये जो भक्त मागेल त्याला आम्ही प्रसाद म्हणून देतो, अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भक्तनिवास आहे मंदिराचं, मंदिर ट्रस्टचं, ते ती किरायाने दिलेलं होतं, परंतु त्या भक्तनिवासाला आम्हाला वर्षाकाठी एक लाख साठ हजार रुपये उत्पन्न मिळत होतं. परंतु ते हे चालवण्यासाठी दोन हजार साली जी एकाच व्यक्तीला दिलं होतं, त्याच व्यक्तीला दर तीन वर्षानंतर दहा टक्के वाढ करून करून असे एक लाख साठ हजार मिळत होते. परंतु या विश्वस्त मंडळाने असा निर्णय घेतला की आपण याचा जाहीर लिलाव करू आणि टेंडर मागू. जाहीर लिलाव करून टेंडर मागून याच भक्तनिवासाला जे एक लाख साठ हजार मिळत होते ते सतरा लाख वर्षाला उत्पन्न हे झालं. हे नवीन विश्वस्त मंडळाचं सर्वात माझ्या दृष्टीनं मोठं यश आहे. यामुळं आम्ही भक्तांना चांगल्या प्रकारच्या सुविधा ह्या देऊ शकतो. कमिटीचं उत्पन्न चांगलं असेल तरच आम्ही भक्तांना सुविधा देऊ शकतो. त्याचबरोबर इथं पंधरा वर्षापूर्वी सौर ऊर्जेवरचा प्रकल्प केला होता, तो पंधरा वर्षापासून बंद होता. त्यामध्ये आमचे एक विश्वस्त त्याच व्यावसायिक असल्यामुळं मी त्या दामावर या विश्वस्तावरती जबाबदारी दिली की हे आपल्याला चालू करून घ्यायचे युनिट. त्यांनी बॅटरीचा व्यवसाय बऱ्याच वर्षी केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या लक्षात आल्या बाबी. मग आम्ही त्यातलं स्क्रॅप मटेरियल जे आहे ते टेंडर मागून एका जालन्याच्या चांगल्या याला ते टेंडर न का काढल्यानंतर ते दिलं आणि त्याच पैशातून आम्ही हे सौर ऊर्जेचा प्रकल्प कार्यान्वित केला. आज मितीला योगेश्वरी मंदिराचं जे महिन्याला तीस ते पस्तीस हजार रुपयाचे बिल येत होतं लाईटचं, ते आज फक्त पाचशे रुपयावर आले. ते पाचशे रुपयाचे बिल नाही, हे मीटर भाडे आहे. त्यामुळं शून्य रुपये खर्च हा आमच्या मंदिरावरती लाईटवरती हा होऊ लागलेला आहे.
लाईटवर.
ही एक नवीन विश्वस्त मंडळाच्या अतिशय जमेची बाजू आहे. स्वच्छतेवरती विशेष लक्ष दिलेलं आहे. आज कुठेही तुम्हाला कपड्याचा किंवा कागदाचा तुकडासुद्धा पडलेला दिसत नाही. महिलांची संख्या वाढवली आणि वारंवार सगळे ट्रस्टी त्याच्यावरती लक्ष देतात. दर दोन तासानंतर ती झाडण्याची व्यवस्थाही केलेली आहे. सगळ्यात जास्त सगळ्यात महत्त्वाचं दोन गोष्टी आम्ही लक्ष दिलं आहे, एक स्वच्छता आणि एक अन्नछत्र. या दोन गोष्टी अतिशय उत्तम प्रकारे चालू आहेत असा नागरिकांचा अभिप्राय हा आपल्याला अभिप्राय पुस्तिकेमध्ये बऱ्याच लोकांनी दिलेला पाहायला मिळतो. त्यामुळं हे नवीन विश्वस्त मंडळ त्यावरती समाधानी आहे.
बोला की, बोला बोला.
विश्वस्त मंडळाच्या कारभार नवीन विश्वस्त मंडळाने हाती घेतल्यानंतर विश्वस्त मंडळाच्या असे लक्षात आले की गेल्या दोन हजार चौ तेरा चौदापासून विश्वस्त मंडळाचं हे ऑडिटच केलेलं नाही. त्यामुळं हे ऑडिट कुठल्याही प्रकारची रिटर्न दरवर्षी काही भरले नाही, ऑडिट करून घेतलं नाही. त्यामुळं देवीचं उत्पन्न हे कागदावर दिसू लागलं. त्यामुळं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने देवल कमिटीला एक कोटी एकोणपन्नास लाख रुपयाची नोटीस दिली की एवढा तुम्ही इन्कम टॅक्स भरा.
एकोणपन्नास.
त्या नोटीसीचा नोटीस घेऊन आम्ही इन्कम टॅक्स ऑफिसला गेल्यानंतर त्यांनी असं आम्हाला सुचवलं की तुम्ही वीस टक्के पैसे भरा आणि त्याचं अपील करा. म्हणून आम्ही त्या रकमेच्या वीस टक्के रक्कम ही
सत्तावीस लाख.
सत्तावीस लाख रुपये हे भरले आणि त्याचं अपील पुणे या ठिकाणी हे कर के हे केलेलं आहे. जे ऑडिटर आहेत आपले पुराणिक, हे आंबेजोगाईचेच ऑडिटर आहेत, परंतु ते फक्त अपिलाचं काम करतात. म्हणून त्यांनी आमच्या अल्प दरामध्ये वालवडकर सरांच्या सांगण्यावरून त्यांनी आंबेजोगाईची देवीची त्यांची अटॅचमेंट असल्यामुळे कमी दरामध्ये त्यांनी ते ऑडिटच्या
नोटीस सारखे.
नोटीसचा खुलासा करून करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. त्याचबरोबर लगेच दुसरी नोटीस आली, ती आली शहाण्णव लाख रुपयाची.
शहाण्णव लाख.
त्या शहाण्णव लाखाच्या वीस टक्के भरून लगेच दुसरा दुसरा आम्ही त्याचं अपील केलं. आता ते अपील चालू आहे. ज्यावेळेस आम्ही हे सगळे हिशोब इन्कम टॅक्सच्या समोर मांडू त्यावेळेस ते आमचे पैसे जर व्यवस्थित मांडलं तर ते पैसे मिळ परत मिळतील. त्या दृष्टीने आम्ही आता वालवडकरांना ऑडिटर नेमलेलं आहे. त्यांना ऑडिट करत असताना तेरा चौदा चौदा पंधराच्या इतक्या त्रुटी आढळून आलेल्या आहेत की त्याचे विचारसुद्धा करता करता येत नाही, इतक्या भयानक आहेत. चोवीस चोवीस लाख रुपयाचे पेमेंट केलेले आहेत. एक विकास किंवा धार्मिक भावना किंवा सोशल वर्क या संज्ञेखाली चोवीस लाख रुपयाचे बोर घेतले. त्या विशिष्ट एका कंपनीला नगदी स्वरूपात पैसे दिले, काही चेक स्वरूपात पैसे दिले. त्या एकाच व्यक्तींना त्याच्या पावत्या नाहीत, त्याच्या सह्या नाहीत, त्याचे टेंडर नाही, अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे आरोप त्यामध्ये म्हणजे ऑडिटरनी काढलेले आहेत, ताशेरे मारलेले आहेत. तसंच तेरा चौदा तेरा चौदाचं ऑडिट करताना तशाच प्रकारचे ऑडिटरनी आक्षेप घेत नोंदवलेले आहेत. त्यामुळं वालवडकरांनी मला असं एक पत्र दिलं की तेरा चौदा चौदा पंधराचं मी ऑडिट करू शकत नाही, की ह्याच्यामध्ये अशा अशा प्रकारच्या त्रुटी आहेत. तर मग आम्ही तहसीलदारला तहसीलदारलाही ते पत्र दिलं. तर आम्ही सांगितलं की तुम्हाला ज्या ज्या त्रुटी आढळलेल्या आहेत त्या त्या त्रुटी तुम्ही त्यामध्ये नमूद करा आणि ते ऑडिट करा, जेणेकरून काय त्याच्यावरती परिणाम व्हायचा आहे तो होऊ द्या, त्या त्याला आम्ही समर्थ आहोत. कारण ते त्या बा बाबी त्यावेळेस जे ट्रस्टी होते त्यांच्या
फोन कर घरी गेल्यावर.
काळ कार्यकालात.
कार्यकाळातल्या असल्यामुळं त्याचा या ट्रस्टीशी काही संबंध नाही. आमचं नवीन या वर्षाचं ऑडिट आमचं तयार आहे, परंतु चौदापासून ते चोवीसपर्यंत ऑडिट नसल्यामुळं आम्ही आमचं ऑडिट दाखल करू शकत नाही. त्यामुळं वालवडकर एका एका टप्प्यानं ते ऑडिट करून घेत आहेत. त्यामधल्या असलेल्या गंभीर चुका सांगायला वेळ पुरणार नाही इतक्या गंभीर चुका त्यांनी केलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं देशपांडे या व्यक्तीचा मोठ्या प्रमाणावरती संबंध येतो. कुठल्याही प्रकारचे ट्रस्टचे ठराव नसताना मोठमोठ्या रकमा त्यांनी उचल म्हणून दिलेल्या आहेत, मोठमोठे बिलं अदा केलेले आहेत. कुठलाही प्रकारचा ठराव नसताना काही नगदी स्वरूपात सुद्धा केलेले आहेत. अशा प्रकारचे आक्षेप हे ऑडिटरनी त्यामध्ये नोंद केलेले आहेत. त्यांच्या हस्ताक्षरातल्या बाबी आत्ता मी पत्रकार परिषदेमध्ये दाखवल्या. त्यामुळं देवीचा कारभार चांगला पारदर्शक करण्यासाठी हे राहिलेलं खानते त्यांचं आहे तेरा चौदापासून ते आत्ता चोवीसपर्यंत हे पूर्ण करण्याचा प्रयत्न हे विश्वस्त मंडळ करत आहे. ते आई भवानी आम्हाला त्या त्याची त्याच्यातून पार पाडण्यासाठी, व्यवस्थित करण्यासाठी आम्हाला शक्ती द्यावी ही आम्ही आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो.